Welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या पटापट. उन्हाळ्यात पाऊस येऊ राहिला आमच्या इकडे, पावसाचं वातावरण झालेलं आहे.
काय केलं?
आमचा मुलगा पा. आमच्या मुलांना दोन बुचा घातल्या. हवा नाही दाखवत मी.
ले लो कोणीच तरी आहे.
हवा.
सोडून द्या आता, बस बस.
हा, आता बराबर करून दे मला.
माझं डोकं दुखू राहिलं बा.
नाही दुखत नाही.
आता दिसा तू ए.
काय दुखत बे? किती लंबा झाला.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. पटापट या. अय, आजी झोपली आहे ना तिथं?
शेवटचं विचारतो तुले, लवकर सांग.
काय म्हणतो?
मॅटच आहे म्हटलं कसा.
तुम्ही मी करता मॅटासारखी.
आता हा व्हिडिओ केला का एक म्हणते, दोन बाया होत्या, एक बाई कुठे गेली म्हणून.
एक बाईला आवडलं नाही म्हणा, म्हणून चालली गेली म्हणा ते.
हा.
माहीत आहे मला. एका वेळेस म्हणून म्हटलं ना, अंग दोघी बाया दिसल्या, मग नंतर विचारित नाही का म्हटलं लोक. तुम्ही म्हणता काही नाही, मग व्हिडिओ कोण काढीन?
नाही, मग तो व्हिडिओ काढू राहिला का नाही, मग तो काढी देऊ राहिला तर मग कोण काढीन व्हिडिओ?
म्हणून एकटीचलेच पाहिजे तुम्ही तिले. दोघी जण चला. Welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
सुशी टाकू पोळ्या.
दादा, ती म्हैस विकायची? दादा, ती म्हैस विकायची आहे का? हो, विकायची आहे.
थोडीशी माहिती सांगा ना म्हशीबद्दल.
म्हैस समोरच आहे की, बघा की तुम्ही.
अहो, मोबाईल घ्यायला गेले की कसं मोबाईल बद्दल फीचर सांगतात, तसं तुम्ही म्हशीबद्दल सांगा.
2020चं मॉडेल आहे, कलर ब्लॅक आहे आणि दोन कॅमेरे आहेत, 500 जीबीचा स्टोअर आहे, पर चार्जिंग केबल फ्री आहे. दादा, ती म्हैस विकायची आहे का? हो.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
थोडीशी माहिती सांगा ना म्हशीबद्दल.
म्हैस समोरच आहे की, बघा की तुम्ही.
तुमच्या इकडे पाऊस आलेला आहे का?
अहो, मोबाईल घ्यायला गेले की कसं मोबाईल बद्दल फीचर सांगतात, तसं तुम्ही म्हशीबद्दल सांगा.
हे काय? हे काय?
2020चं मॉडेल आहे, कलर ब्लॅक आहे आणि दोन कॅमेरे आहेत, 500 जीबीचा स्टोअर आहे, पर चार्जिंग केबल फ्री आहे.
हे काय आहे तो? स्टार पोल स्टार टक टक करता.
माहित नाही माझं मला.
Welcome.
दादा, ती म्हैस विकायची आहे का? हो, विकायची आहे.
थोडीशी माहिती सांगा ना म्हशीबद्दल.
म्हैस समोरच आहे की, बघा की तुम्ही.
अहो, मोबाईल घ्यायला गेले की कसं मोबाईल बद्दल फीचर सांगतात, तसं तुम्ही म्हशीबद्दल सांगा.
2020चं मॉडेल आहे, कलर ब्लॅक आहे आणि दोन कॅमेरे आहेत, 500 पर चार्जिंग केबल फ्री आहे.
Welcome. लाईक करत नाही बाबा हे तर. 5 मिनटं झाले एवढे म्हणून.
दादा, ती म्हैस विकायची आहे का? हो.
माहिती सांगा ना म्हशीबद्दल.
म्हैस समोरच आहे की, बघा की तुम्ही.
अहो, मोबाईल घ्यायला गेले की कसं मोबाईल बद्दल फीचर सांगतात, तसं तुम्ही म्हशीबद्दल सांगा.
2020चं मॉडेल आहे, कलर
हाय दादा,
Welcome मित्रांनो.
आणि दोन कॅमेरे आहेत, 500 पर चार्जिंग केबल फ्री आहे.
हाय दादा, हाय. बोला, तुम्ही कुठले?
दादा, ती म्हैस विकायची आहे का?
जय महाराष्ट्र.
हो, विकायची आहे.
थोडीशी माहिती सांगा ना म्हशीबद्दल.
आपण कुठले?
म्हैस समोरच आहे की, बघा की तुम्ही.
कुठले आहे दादा? लाईक करा ना दादा. अरे पडू नका, पडू नका.
Welcome welcome.
Welcome आमच्या लाईला.
बोला बोला.
आता या पावसाचं वातावरण, आम्ही आज रीलच नाही काढली म्हणून आलेलो आहे आम्ही लाईला. पडू नका बाबा, आमचं बोर वाटते का? बोल ना.
मी आलो म्हणून पडून राहिले का?
हे आधीच होते इथं, फक्त झोपलेले होते, आता मी उठवलं. अरे चारच जण राहिले. बोला ना, आपण कुठे आहे सांगा. पाना कंटिन्यू होता. कोणता होता आजचा व्हिडिओ? 70,000 आला फक्त. हां, welcome आमच्या लाईला आपले स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहोत. Welcome आमच्या लाईला स्वागत आहे. गरीबाच्या लाईला कोणीच येत नाही रे बाबा. आता तर खूप जण होते, गेले वाटते. मला सारखंच नाही वाटलं रे, लुल्यासारखं वाटलं रे. Welcome. एवढे जण आले तर एवढ्यानं लाईक केलं तर काय होते सांगा बरं. हाय दादा. दादा आहे की ताई आहे? तर आमच्या शेगावमध्ये तुमचे स्वागत आहे.
हाय, Welcome.
आमच्या लाईला तुमचे स्वागत आहे. या पटापट या. Welcome. हाय ताई, हाय दादा, आमच्या लाईला आपले स्वागत आहे. आपण कुठले आहे? आमचे रील बघत असता का? कसे वाटतात आमचे रील?
रील कशा आहेत आमच्या सांगा आम्हाला.
सांगा पटापट.
कॉमेडी कॉमेडी चालू केलेली आहे. कॉमेडी कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा कमेंटमध्ये. लाईक पण करा आणि शेअर पण करा सगळ्यांना.
लाईक पण करा. आवडल्यास शेअर पण करा. आवडतच नाही वाटते आमचे.
आम्हाला गरीबाला पुढे तर जाऊ द्या काही ना काही.
Welcome. 9 मिनटं झाले रे बाबा, 9 मिनटं झाले. दादा गेले वाटते. Super beautiful. Like करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता काटलं वाटते आहे ना? नाही, पण खूप दिवसाचं आहे.
अजय बायको ना.
किती आले? 5 कमेंट, 35. Welcome, welcome. बोला, गप्पा करायला चालू आम्ही आता. आमचं जेवण झालेलं आहे, आता काही काम नाही आम्हाला. आणि बाहेर चालू आहे हवा. अभिजितचा कुठं आहे ना? त्यांचंच आहे.
तिला बहीण आहे का? तुझ्या बहीणचं लग्न झालं.
अभिजित सारखं दिसते की तो? हा.
मस्त आहे बा, बहीण बा तिची.
हा.
काय ना?
तिच्यासारखे. Welcome.
काय हरकत असतं तुझ्या मावशी.
हे पाहा ना, हे पाहा ना कशी जोडी दिसते.
हं?
Welcome. जोडी पहा म्हटलं कशी दिसते. पहिलं खूप हे होते हो हे. उंच होते मला आता दिसते तरी का? काहीतरी केलं नाही. आपण लग्नाला गेलो तर पाहिलं नाही का तुम्ही?
दात.
हां, दिसत होते ना पहिले. तुम्ही कंटेंट पाहतच नाही वाटते.
पाहिलं ना, काही नाही.
काही नाही का? मग हे लाईक करत असते, कुठं कुठं दिसते प्रिया?
शेवटचं विचारतो तुले, लवकर सांग.
अरे पहिले विचार आता, मगच सांगेन ना मी.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
मारून राहिले, मारून राहिले, मारून राहिले, विचार.
या, गप्पा करा. कुठून बोलत आहे, आमचं लाईव्ह कोण कोण बघत आहे ते पण आम्हाला सांगा. छान वाटते आम्हाला फोन. खूप दुरून बघत आहे.
वातावरण किती मस्त.
Welcome.
या पटापट. आणि एवढे जण असल्यावर लाईक करत जा. लाईक करा. आमच्या शेगावला या, गजानन महाराजचं दर्शन घ्या, मंदिर बघा. मंदिरात किती नीटनेटकेपणा आहे ते पण बघा आणि सुविधा किती आहे, सोय जाण्याची सोय किती आहे ते पण बघा. गाडी ठेवण्यासाठी पण वाहनं ठेवण्यासाठी पण खूप अशी सोय केलेली आहे आमच्या इथे. कोणी पण नाराज होऊन जात नाही आमच्या गजानन महाराजच्या मंदिरात. खुश होऊन जातात की काय आहे मंदिर म्हणून. जे आले नाही त्यांनी येऊनच बघा. Welcome. जय गजानन. अय, आवाज नको करू नये. Welcome. बिक्की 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 बिक्की. आणि कमेंट छान छान करत जा. आणि माझ्या मिस्टरांचं फेसबुक आहे, इंस्टा पण आहे, त्यांना पण फॉलो करत जा आवडल्यास. आणि छान छान कमेंट करत जा, वाईट कमेंट करू नका. आम्ही मनोरंजन करतो तुमचं. 84 इथे 84 आणि अगोदर 85%.
84 83 आहेत ना.
हो का? म्हणजे 94 ऐकायला आलं 94.
84 आहेत ना.
व्हिजिनल पार्टनर शेगाव, व्हिजिनल पार्टनर शेगाव. 12वीमध्ये व्हिजिनल पार्टनर शेगाव, शेगावमध्येच होता का? हां, welcome. का हो? हे आहे का इथं? म्हणजे याच्यात होता हा, म्हणून इथं लावायचे आता सृष्टीची 10वी नंतर 11वी 12वी.
नायरा पेट्रोल पंपाजवळ तो मागच्या ह्याच्यात आलतो ना तिथं.
हो का?
ट्युशन लावायसाठी.
कधी आला होता?
हे ते चालू केली तेव्हा.
इथं पण आलता का तो? आणि हे कुठलं आहे म्हटलं, असं म्हणणं आहे माझं.
नायरा पेट्रोल पंप नाही का बाळापूर रोड?
हां. तिथं
त्याच्यासमोर आहे.
लावा लागेल मग. यांना नाही शेगावला पाठवलं, अकोल्याला नाही घेतलं आहे ना, आहे की नाही?
दहावी बारावी बारावीसाठी.
हा ना, दहावीपासूनच अकरावी बारावीला, अकरावी बारावीला इथलं. तिथंच लावू ना मग आपण. हां.
हम्म. अकोल्याला नाही पाठवलं ना पाय. एकुलता एकच आहे ना वाटते.
हां.
मग पाय बरं.
Welcome. आपला मग हुशार आहे, तसंच आहे ना तो.
Welcome all मित्रांनो, या आमच्या लाईव्हला.
नाव पेट्रोल पंपाजवळ बाळापूर.
कमेंट करा.
संत तुकाराम नगर आहे. Welcome, welcome. येता की नाही तुम्ही सांगा. खांदेकर सुशांत खेडकर. सुशांत नाव ठेवलं बाबा. सुशांत सारखा दिसते तो, आहे की नाही? सुशांत बघितला का तुम्ही सुशांत?
खेडकर सर सारखंच आहे ना.
पाहायला छान वाटते. सृष्टी, सृष्टी, हे कुठं आहे व? व्हिजनल पार्टनर्स शेगाव ट्युशन संत तुकाराम नगर कुठे आहे? जाऊ दे. खेडकर सरांचा मुलगा 12वी पास झाला ना? व्हिजिनल. हां, शी.
ज्यांचं कॉमर्स आहे की नाही त्यासाठी आहे, ते सायन्ससाठी नाही आहे.
बोर्ड एक्झाम आहे ना ते.
त्यानं JEE NEET pass केली ना, नीट म्हणतो, IIT केली ना, JEE मध्ये आहे तो.
हा का, म्हणून केलं असेल ते.
तोच ना खेडकर सरचा पोरगा?
हां.
मग तो JEE मध्ये नीट, हे नीटचं नाही करू राहिला ना तो.
मग काय करू राहिला?
इंजिनिअरिंग ते IIT.
हो काय? हा ना, हे लागली आपले सरांची मुलगी, तेच ना. Welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. नमस्कार.
तुम्ही काही येत नाही. Bye bye. हे बा जेवारी बसणं. गाडी चालू चालू थकले ते.
Welcome मित्रांनो, welcome.
Like तर करा.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
लाईट आली, लाईट आली. फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा, फॅन लावा, फॅन. दिसते का तुम्हाला? मी दिसतो. Welcome. पहा माणूस होय, माणूस पाहून पाहिलं इकडे. तुमचं कसं हे हाय? हा का म्हणते, याच्यात जास्त दिसत. माझ्या याच्यात कोणी दिसत रे? माझ्या मिस्टरांची का? <laughs> मिस्टरांची छान आहे, मिस्टरांची छान आहे. आपण कोणा सांगा बरं बघू. तुझ्या बहिणीची आवडते का भाऊजींची आवडते सांगा. छान आहे, छान आहे.
ते कसं पसरेला.
असे ना, पण हे मागे बी असंच केलं होते ना कोणातरी, हे कमी केली होती. तिथं लाईक कुठे येते?
आता हे
लाईक कुठे येते? तुम्ही केलेलं आहे का? कुठं केलं का? दुसऱ्यांच्या
welcome मित्रांनो, welcome. अरे या लाईव्हला.
Welcome.
कुठे आहे माईक? कुठे आहे?
काढले होते बा मी.
तू या जोडचा
माझ्या नाही पटला का?
दाखवलं पाय बरोबर.
नाही ना.
माझोडचा आहे माझं.
Hello, hello.
Mummy, comment काय मम्मी?
काऊन काऊन पाहू मी?
पाय ना, पाय ना.
तुला असं वाटते तुमची हेअरस्टाईल पा. काय लिहिली तर?
GR 75.
GR 7 पा.
हे कसं येते हो तुमच्या इथं? हे असं येऊच नाही राहिलं.
हे दिसत नाही का?
हे नाही ना याच्यात नाही ना, हे नाही याच्यात केली, दुसरं कसं येते आता? किती
Welcome, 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 welcome.
सगळ्यांनी.
हा.
कमेंट, कमेंट.
हा.
कमेंट पाहता.
हो का?
<laughs> दुसरी दिसूच नाही राहिली.
कमेंट आता भरपूर आले त्याच्यात.
कायच्या कायच्या? मग मला कोणी दिसू राहिलं मग? कमेंट मग हे वॉच टाइम वाढवला ना तो चांगला आहे का मग? कसे आहे?
मला तुम्ही साखरवाडीत बोलते का ताई?
हा.
मी एक विचाराचा आहे का?
काय विचारायचं आहे दादा? काही विचारू नका मला. म्हणून तुम्ही पाहिजे याच्यात कमेंट कोणी दिसू राहिले?
यारा हो यारा, तेरी अदाओं ने मारा.
कायच विचारता तुम्ही?
बिन तेरे हम कैसे जिए, बिन तेरे हम कैसे जिए,
बाई आहे. आहा. बापा बिन तेरे.
जीना है मुश्किल हमारा, यारा ओ यारा, तेरी अदाओं ने मारा.
खरंच अदावाने मारा का तुम्हाला?
गाणं आहे ना बाप्पा.
आता आम्हाला नाही समजते गाणं आज कसं येईल?
आज पडला.
कुठं दिसू राहिलं रे? ऐ पप्पाच तर लागूच नाही झालं मन एका जागी. बाय सर्वांना नमस्कार, जय गजानन.
तेरे नाम से धड़कता हूँ.
काय विचारायचं आहे दादा?
ओ ये क्या हुआ है मुझको,
कोणाला काय विचारायचं आहे? हे माझे मिस्टर आहे, यांना विचारा. काय विचारायचं आहे तुम्हाला? बोला लवकर.
हाँ ये क्या हुआ है मुझको.
बोला, लवकर बोला. काय विचारायचं आहे तुम्हाला? सगळ्या याच्यात लाईक कसं दिसायला लागली. चला बाय, नमस्कार, जय गजानन. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल तुमचे धन्यवाद, खूप खूप आभार. आणि असेच येत राहा.
भोले ओ भोले.